नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज लांब मंगळसूत्र काळ्या मण्यामध्ये आणि एकदम नवीन डिझाईन आहे. तर इथे मी मीडियम साईजचे गोल्डन मणी घेतलेले आहेत, काळे मणी, मंगळसूत्राच्या वाट्या, एक क्रिस्टल मणी आणि 4 मोठे मणी. आता हे बघा, इथे मी डबल पदर करून घेतलेला आहे आणि टेपपट्टी लावून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला छोटा मणी टाकायचा आहे, त्याच्यानंतर स्क्रू टाकायचा आहे. तर इथे सुरुवातीला मी 9 मणी टाकलेले आहेत, त्यानंतर मीडियम गोल्डन 5, 9 काळे मणी, गोल्डन 5 मणी. हे बघा, डिझाईन सिंपल असली तरीसुद्धा खूप सुंदर दिसते. तर अशा प्रकारे आपल्याला जेवढा हवा असेल ना तेवढे मणी टाकून घ्यायचे आहेत. हे म्हणजे जे लांब हवा असेल तर लांब बनवायचं आणि शॉर्ट हवा असेल तर मग तसं बनवायचं आहे. पण डिझाईन खूपच सुंदर आहे. तर हे बघा, आता इथे काळे मणी टाकायचे, गोल्डन काळे, गोल्डन आणि काळे मणी. आता हे जे गोल्डन आहेत ना मणी, हे 7 पेट्या बनवलेल्या आहेत मी. आणि त्याच्यानंतर मग इथे वाट्या टाकायच्या आहेत. तर इथे मोठा मणीसुद्धा तुम्ही यूज करू शकता, पण मी शक्यतो जास्त करून वाट्या टाकते. वाटी आणि साईडनी मणी, मध्ये क्रिस्टल मणी, त्याच्यानंतर मोठा मणी, दुसरी वाटी आणि मोठा मणी, आणि त्याच्या साईडला हे बघा, या साईडला काळे मणी आले, तर इथे पण लक्ष देऊन आपल्याला तसं वावायचं आहे. आणि त्यानंतर गोल्डन मणी टाकायचे, गोल्डन काळे गोल्डन, अशा पद्धतीने आपल्याला ह्या साईडला पण असे गोल्डन मण्यांचे 7 बॉक्स बनवून घ्यायचे आहेत. गोल्डन मण्यानंतर काळे, गोल्डन 5 आणि काळे 9, अशी ही आपल्याला ही साईड पण कंप्लीट करून घ्यायची आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईन ना ते तुमच्यापर्यंत पोचत जातील. अशा खूप साऱ्या सुंदर सुंदर डिझाईन मी बनवलेल्या आहेत, तर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जाऊन ते बघू शकता. आपल्याला स्क्रू टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर परत छोटा मणी वळून घ्यायचा आहे. तर आपण जी टेपपट्टी लावली होती ना ती काढून टाकायची, कारण तिथे टेपपट्टी लावताना थोडासा धागा पुढे जातो चिपकवायला, तर ते काढून घ्यायचं आणि मग आपल्याला गाठ बांधून घ्यायची आहे. तर इथे सुई जी आहे ना ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतरच गाठ बांधायची आहे. तर हे बघा, इथे मी व्यवस्थित पदर खेचून घेतलेले आहे ती आणि 4 ते 5 गाठी बांधायच्या आहेत. आता इथे नुसता डबल पदर असल्यामुळे गाठ छोटी येणार आहे, तर व्यवस्थित आपल्याला 5-6 गाठी मारून आणि मग चेक करायचं आहे स्क्रू बाहेर येतोय की नाही असं. आणि गाठ मारताना अशी नखाने आतमध्ये ढकलून द्यायचं. आता हे बघा, धागा आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि चिपकवून द्यायचा आहे. कधी पण हा जो धागा आपण कापतो ना तो चिपकवून द्यायचा आहे. आजची ही डिझाईन सिंपल असली ना तरी खूप सुंदर आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आपले मंगळसूत्र ज्या यूज केलं जातं तर त्याच्यामध्ये खूप काळे मणी जास्त असलेले मंगळसूत्राला खूप महत्त्व देतात आणि गोल्डन मणी कमी असले तरी चालतील, पण काळे मणी जास्त यूज केले जातात. तर अशा पद्धतीने गोल्डन आणि काळे मणी एकदम सुंदर आणि भारी आपलं मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.